आयुष कोमकर हत्या प्रकरणामध्ये अटकेत असलेला सूर्यकांत उर्फ बंडू आंदेकर आणि त्यांच्या कुटुंबियांच्या विरोधात मकोका अंतर्गत पुणे पोलिसांनी कारवाई केलेली आहे. खरं तर कालच या बंडू आंदेकर आणि त्याच्या कुटुंबियांच्या विरोधात समर्थ पोलीस ठाण्यात अवैधरित्या फ्लेक्स लावल्या प्रकरणी, बेकायदेशीररित्या फ्लेक्स लावल्या प्रकरणी दोन स्वतंत्रपणे गुन्हे जे आहेत समर्थ पोलीस ठाण्यामध्ये नोंद करण्यात आलेले आहेत. याच बंडू आंदेकरच्या टोळीच्या विरोधात एका मागोमाग एक गुन्ह्यांची मालिका सुरू झालेली आहे. कालच या बंडू आंदेकर आणि त्याच्या कुटुंबियांच्या विरोधात जे गुन्हे दाखल करण्यात आलेले होते आणि त्यानंतर जर पाहिलं तर बंडू आंदेकर यांच्या समर्थनार्थ सोशल मीडियावर पोस्ट टाकल्याप्रकरणी, सोशल मीडियावर स्टेटस ठेवल्याप्रकरणी आणखी पाच जणांवरती गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. नेमकं हे सगळं प्रकरण काय आहे हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी राजरत्न जोंधळे आणि तुम्ही पाहताय TOP NEWS MARATHI. पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी बंडू आंदेकर अर्थात बंडू आंदेकर याच्या टोळीने नानापेठेमध्ये आयुष कोमकर, जो की सूर्यकांत उर्फ बंडू आंदेकर याचा नातू आहे आणि वनराज आंदेकर हत्या प्रकरणातील आरोपी गणेश कोमकर याच्या मुलाची पाच सप्टेंबर रोजी सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास नानापेठेमध्ये गोळ्या झाडून हत्या केलेली होती. या प्रकरणी पुणे पोलिसांनी कारवाई करत जवळपास तेरा ते वीस जणांवरती मकोका अंतर्गत कारवाई केलेली आहे आणि या सर्वच आरोपी जे आहेत सध्या न्यायालयीन कोठडीमध्ये आहेत. त्याच अनुषंगानं जर पाहिलं तर जे पुणे आपण सांस्कृतिक राजधानी म्हणतो, विद्येचं माहेरघर म्हणतो, त्याच पुण्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून गुन्हेगारींचं सत्र सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. एका बाजूला पुण्यातील कोथरूडमध्ये निलेश घायवळ टोळीनं उच्छाद मांडलेला आहे, तर दुसऱ्या बाजूला जर पाहिलं तर नानापेठ आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये याच आंदेकर टोळीने मोठ्या प्रमाणामध्ये गुन्हेगारी कारवाया सुरू केलेल्या होत्या. जर पाहिलं तर एक सप्टेंबर दोन हजार चोवीस ला राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक असणाऱ्या वनराज आंदेकर यांची गोळ्या झाडून आणि कोयत्याने वार करून खून करण्यात आलेला होता आणि याच खुनाचा बदला सूर्यकांत उर्फ बंडू आंदेकर टोळीने आयुष कोमकर याची हत्या करून घेतला होता. याच प्रकरणी पुणे पोलिसांच्या वतीने कारवाई करण्यात आलेली आहे. जवळपास वीस जणांवरती मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे. सर्वच आरोपी सध्या न्यायालयीन कोठडीमध्ये आहेत. परंतु या प्रकरणी पुणे पोलिसांनी कुठेतरी या संपूर्ण गुन्ह्याचा छडा लावण्यासाठी, पुण्यातील गुन्हेगारीचं समूळ उच्चाटन करण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये कारवाई केलेली आहे. याच बंडू आंदेकरचे जे नाना पेठेमध्ये जे अवैधरित्या मार्गाने जे गुन्हेगारी कारवाया सुरू होत्या, अवैधरित्या तो खंडणी वसूल करत होता, ज्या ठिकाणी गणेश पेठेमध्ये मासळी बाजारामध्ये तो अवैधरित्या त्याने व्यापाऱ्यांकडून खंडणी वसूल करण्याचं काम सुरू केलेलं होतं.
त्या विरोधात पुणे पोलिसांच्या वतीनं बंडू आंदेकर आणि त्याच्या टोळीच्या विरोधात गुन्हे दाखल करण्यात आलेले होते आणि त्याचबरोबर बेकायदेशीररित्या त्याने जे बांधकाम केलेलं होतं ते सुद्धा महापालिकेच्या वतीनं पाडण्यात आलेलं होतं. पुणे महापालिका प्रशासन असेल किंवा दुसऱ्या बाजूला पोलीस प्रशासन असेल यांनी संयुक्त कारवाई करत या बंडू आंदेकरवरती कारवाई केली होती. त्याचबरोबर याच बंडू आंदेकरचे जे बँक अकाउंट्स होते ते जवळपास बँक अकाउंट सुद्धा पुणे पोलिसांच्या वतीनं सील करण्यात आलेले होते. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही बंडू आंदेकर जी टोळी आहे ती त्यांच्या सर्वात आधी जर या टोळीला अंकुश ठेवायचा असेल तर त्यांच्या आर्थिक नाड्या कुठंतरी आवळणं हे फार महत्त्वाचं होतं आणि त्याच अनुषंगाने जर पाहिलं तर याच बंडू आंदेकर टोळीचे बँक अकाउंट पुणे पोलिसांच्या वतीनं जे आहे ते फ्रीज करण्यात आलेले होते. खरं तर एका पाठोपाठ एक जर पाहिलं तर याच बंडू आंदेकरच्या वतीनं एका लॉन्ड्रीच्या दुकानाच्या माध्यमातून मटका व्यवसाय सुद्धा चालवला जात होता, त्यावरती सुद्धा पुणे पोलिसांनी कारवाई केलेली होती. नुकतंच काल जर पाहिलं तर बंडू आंदेकर याच्या टोळीच्या वतीनं अवैधरित्या फ्लेक्स लावण्यात आलेले होते. त्या प्रकरणी बंडू आंदेकर याच्या कुटुंबियांविरोधात जो आहे तो कालच गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. त्याचबरोबर त्याच्या टोळीतील समर्थकांनी सुद्धा बंडू आंदेकर याचे फ्लेक्स लावलेले होते. त्या प्रकरणी स्वतंत्र असे दोन गुन्हे समर्थ पोलीस ठाण्यांमध्ये कालच जे आहे ते दाखल करण्यात आले होते. आणि या प्रकरणामध्ये एक महत्त्वाची अपडेट अशी आलेली आहे, कारण जर पाहिलं तर याच बंडू आंदेकर टोळीचं पूर्णपणे गुन्हेगारी मोडीत काढायची, गुन्हेगारीचं कंबरडं मोडून टाकायचं या अनुषंगाने पुणे पोलिसांच्या वतीनं मोठ्या प्रमाणामध्ये कारवाया सुरू होत्या आणि त्याच अनुषंगानं बंडू आंदेकर याला समर्थन देणाऱ्या पोस्ट सुद्धा सोशल मीडियावर त्याच्या समर्थकाच्या वतीनं व्हायरल करण्यात आलेल्या होत्या. आणि त्या पोस्टमध्ये जर काय लिहिण्यात आलेलं होतं, बदला तो फिक्स रिप्लाय होगा, आता फक्त बॉडी मोजा कुत्र्यांनो, अशा पद्धतीची पोस्ट सोशल मीडियावर करण्यात आली होती. याच प्रकरणी पुणे पोलिसांची या पोस्टवरती नजर गेली आणि त्या प्रकरणी पुणे पोलिसांनी यामध्ये पाच जणांच्या विरोधात गुन्हे दाखल केले. या पाचही आरोपींना पुणे पोलिसांनी अटक केलेली आहे. या आरोपींची नावं आहेत मंथन सचिन भालेराव, फैजान शेख, पियुष बिडकर, अथर्व नलावडे आणि ओंकार मेरगू अशी या आरोपींची नावं आहेत. या सर्वच आरोपींवरती बी एन एस कलम तीनशे त्रेपन्न दोन, एकशे पंचवीस आणि तीन पाच नुसार या सर्व आरोपींवरती कारवाई केलेली आहे. त्यांना काल म्हणजे अर्थात चार ऑक्टोबर रोजी पुणे पोलिसांच्या वतीने ताब्यात सुद्धा घेण्यात आलेले आहे. अशा पद्धतीने गुन्हेगारीला प्रोत्साहन मिळू नये, गुन्हेगारीचं समूळ उच्चाटन झालेला व्हायला पाहिजे, गुन्हेगारांचा जो आहे नागरिकांवरती जे आहे नागरिक भयभीत होऊ नये या गुन्हेगारीमुळे, त्यामुळे ह्या सर्वच आरोपींची याच परिसरामधून पोलिसांच्या वतीनं जे आहे पुणे पोलिसांच्या वतीनं धिंड काढण्यात आलेली आहे. जर पाहिलं तर काही दिवसांपासून अशा पद्धतीनं वारंवार पुणे पोलिसांच्या वतीनं जर पाहिलं तर कंटिन्युअसपणे ह्या बंडू आंदेकर टोळीच्या विरोधात जे आहे त्या कारवाया सुरू आहेत. बंडू आंदेकरने यापूर्वी जेही प्रकार केले केलेले आहेत, याआधी जेही गुन्हे केलेले आहेत ते गुन्हे आता पुणे पोलीस पुढे आणताना पाहायला मिळते. अवैधरित्या त्यांनी केलेली गोळा केलेली संपत्ती असेल, बेकायदेशीररित्या केलेलं बांधकाम असेल, अवैधरित्या लावण्यात आलेले फ्लेक्स असतील, अवैधरित्या उभारण्यात आलेल्या कमांड्स असतील, त्याचबरोबर बेकायदेशीरपणे खंडणी वसुली असेल, त्याचबरोबर सुरू असलेला मटक्याचा व्यवसाय असेल, त्याचबरोबर गुन्हेगारांना दिलेला आश्रय असेल, या सर्वच प्रकरणामध्ये पुणे पोलिसांच्या वतीने कारवाई करण्यात आलेली आहे. आणि खरं तर अशा पद्धतीने बंडू आंदेकरची टोळी परत एकदा सक्रिय होऊ नये या दृष्टिकोनातून पुणे पोलिसांनी ज्या पद्धतीनं सोशल मीडियावरती अशा पद्धतीनं जे पोस्ट करण्यात आलेल्या होत्या, स्टेटस ठेवण्यात आलेले होते, बदला तो फिक्स, रिप्लाय होगा, आता फक्त बॉड्या मोजा कुत्रांनो, अशा पद्धतीचा इशारा कुठेतरी बंडू आंदेकर टोळीच्या समर्थकांकडून जे आहे विरोधी टोळ्यांना देण्यात आलेला होता. त्यामुळे पुण्यामध्ये कुठे एकदा पुन्हा एकदा टोळी युद्ध भडकू शकतं अशी शक्यता सुद्धा एकंदरीत या माध्यमातून वर्तवण्यात आलेली होती. याआधी जर पाहिलं तर वनराज आंदेकर, सोमनाथ गायकवाड हा जो बंडू उर्फ सूर्यकांत आंदेकर याच्या टोळीमध्ये काम करणारा जो नंबरकारी होता, त्यानेच कुठेतरी बंडू आंदेकर आणि या सोमनाथमध्ये कुठेतरी वाद झाला आणि त्यानंतर हा सोमनाथ गायकवाड कुठेतरी बंडू आंदेकर टोळीमधून बाहेर पडला आणि त्यानंतर निखिल आखाडे या नावाचा जो युवक आहे त्या युवकावरती बंडू आंदेकर याच्या टोळीने हल्ला चढवला होता. त्या हल्ल्यामध्ये हा निखिल आखाडे जो आहे तो मृत्युमुखी पडलेला होता. याचाच बदला कुठेतरी वनराज आंदेकर यांची हत्या करून सोमनाथ गायकवाड टोळीनं घेतलेला होता आणि जवळपास त्याला वर्ष होतं न होतं तेच या प्रकरणामधला जो आरोपी आहे गणेश कोमकर याच्या मुलाची पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला पुण्यातील नानापेठेमध्ये गोळ्या झाडून हत्या करण्यात आलेली होती. कुठेतरी कुठेतरी आता बंडू अर्थात वनराज आंदेकर यांच्या हत्येचा बदला कुठेतरी आता या हत्येच्या माध्यमातून या सूर्यकांत उर्फ बंडू आंदेकर यांनी नातवाचीच हत्या करून घेतल्याचं सांगितलं जात होतं आणि त्याच अनुषंगाने आता परत एकदा पुण्यामध्ये टोळी युद्ध भडकेल म्हणून पुणे पोलिसांच्या वतीने याच बंडू आंदेकर टोळीचा कुठेतरी गुन्हेगारी विश्वच मोडून काढण्याचा प्रकार जो आहे पुणे पोलिसांच्या वतीनं सुरू आहे. कुठेतरी याच बंडू आंदेकरची दहशत पुण्यामध्ये पुन्हा निर्माण होऊ नये. त्याचबरोबर आपण एका बाजूला म्हणतो की पुणे हे विद्येचं माहेरघर आहे, पुणे ही सांस्कृतिक राजधानी आहे, परंतु गेल्या काही दिवसांमध्ये पुण्यामध्ये कोयता गँग असेल, त्याचबरोबर मोठ्या प्रमाणामध्ये गुन्हेगारींच्या घटना घडतायच्या घटना कुठेतरी मोडीत काढण्यासाठी पुणे पोलिसांच्या वतीनं जे कोणी गुन्हेगारीच्या समर्थन देणारा किंवा गुन्हेगारीला प्रोत्साहन देणाऱ्या रील्स करत असेल किंवा अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या माध्यमातून फोटोज असतील त्या सोशल मीडियावर व्हायरल करत असेल, अशावरती पुणे पोलिसांची करडी नजर आहे. पुणे पोलीस यांच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये कारवाई करताना सुद्धा पाहायला मिळतात. परंतु भविष्यामध्ये हीच आंदेकर टोळी जिने गेल्या अनेक दशकांपासून पुण्यामध्ये उच्छाद मांडलेला आहे, त्याचंच कुठेतरी समूळ उच्चाटन करण्याचं एक मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न आता पुणे पोलिसांच्या वतीनं असेल किंवा महापालिका प्रशासनाच्या वतीनं आहे ते सुरू झाल्याचं कुठेतरी पाहायला मिळते. आणि त्याच अनुषंगानं आता कुठेतरी पूर्णपणे जी बंडू आंदेकर यांची टोळी आहे, त्या बंडू आंदेकरची टोळी असेल, बंडू आंदेकरचं कुटुंबीय असेल, या सर्वांच्याच विरोधात मोठ्या प्रमाणामध्ये पुणे पोलिसांनी कारवाई केलेली आहे. मकोका अंतर्गत कारवाई सुरू आहे. सर्वच प्रकारे त्यांच्या संपत्तीवरती टाच आणण्याचा प्रयत्न पुणे पोलिसांच्या वतीनं न्यायालयाच्या माध्यमातून सुरू झालेला आहे. परंतु कुठेतरी बंडू आंदेकर टोळीचा कुठेतरी दहशत कुठेतरी कमी झाली असं वाटत असताना अशा पद्धतीचे बंडू आंदेकरचे जे समर्थक आहेत ते समर्थक सोशल मीडियाच्या माध्यमातून विरोधी टोळींवरती कुठेतरी दहशत माजवण्याचा प्रयत्न करतात. ही दहशत जी आहे नागरिकांवरती होऊ नये, नागरिकांवरती अशी या दहशतीचा परिणाम होऊ नये या दृष्टिकोनातून आता पुणे पोलीस सतर्क झालेले आहेत. पुणे पोलीस कुठेतरी नागरिकांना संदेश देण्याचा प्रयत्न करतायत की तुम्ही अशा गुन्हेगारांना घाबरू नका, पुणे पोलीस तुमच्या सोबत आहे, तुम्ही धाडसाने जे आहे बाहेर या, या बंडू आंदेकरच्या विरोधात किंवा त्याच्या टोळीच्या विरोधात तक्रारी असतील तर त्यावरती तुम्ही पोलिसांमध्ये तक्रारी दाखल करा, पुणे पोलीस तुमच्या बाजूने आहे. केवळ बंडू आंदेकरच नाही तर निलेश घायवळ असेल किंवा इतर जे आरोपी, इतर जे पुण्यातले गँगस्टर आहेत जे अशा पद्धतीनं सोशल मीडियाच्या माध्यमातून दहशत माजवण्याचा प्रयत्न करतायत, कुठेतरी नागरिकांवरती अंकुश ठेवण्याचा प्रयत्न करतायत, त्यांच्यावरती आम्ही निश्चितपणे कारवाई करू, तुम्ही पुढे या, असा कुठेतरी संदेश पुणे पोलिसांच्या वतीनं देण्यात येतोय. आणि त्याचमुळे कुठेतरी पुणे पोलिसांनी ज्या पद्धतीचे बंडू आंदेकर याच्या टोळीच्या माध्यमातून त्याच्या समर्थकांनी जे सोशल मीडियावरती स्टेटस ठेवलेलं होतं, बदला तो फिक्स रिप्लाय होगा, आता फक्त बॉडी मोजा कुत्र्यांनो, असा संदेश जो दिलेला होता त्या संदेशाच्या विरोधात कुठेतरी या बंडू आंदेकर टोळीमधले जे सदस्य आहेत, नंबरकारी आहेत, त्यांची याच परिसरामधून पुणे पोलिसांच्या वतीनं धिंड काढण्यात आलेली आहे. खर तर आता पुणे पोलिसांचं सर्व स्तरामधून स्वागत होतंय, कारण पुणे पोलिसांना उशिरा का होईना जाग आलेली आहे आणि त्याच अनुषंगानं आता पुणे पोलीस जे आहे कारवाई करताना पाहायला मिळतात. आता या प्रकरणामध्ये पुढे काय होणार आहे, आणखी बंडू आंदेकर आणि त्याच्या टोळीच्या विरोधात जर पाहिलं तर गुन्ह्यांची मालिकाच सुरू झालेली आहे. नवनवीन गुन्हे जे आहेत बंडू आंदेकर आणि त्याच्या टोळीच्या विरोधात सातत्याने दाखल होताना पाहायला मिळतात. याच्या पुढे पुणे पोलिसांच्या वतीनं नेमकी काय कारवाई होती हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. आणि या प्रत्येक घटनेचे अपडेट आम्ही टॉप न्यूज मराठी मराठीच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवणारच आहोत. यासाठीच पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
आता जोकासू एस टी पी या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू एस टी पी तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.